नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात या तारखेपर्यंत धोधो पाऊस बरसणार, काही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा धोका, तर या जिल्ह्यातील नद्यांना पूर येणार. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतकऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन अंदाज दिला आहे. या नवीन अंदाजानुसार महाराष्ट्रात आगामी काही दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजा, वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसणार असा अंदाज त्यांनी दिला आहे. यामुळे काही भागात पूरस्थिती तयार होईल आणि सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. सोबतच या जास्तीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचेही नुकसान होण्याची भीती आहे. खरे तर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पावसाने विश्रांती घेतली. यामुळे सप्टेंबरमध्ये पाऊसमान कसे राहणार याबाबत प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र सप्टेंबरमध्ये पावसाने जोरदार कमबॅक केला आहे. काही ठिकाणी 31 ऑगस्टपासूनच पाऊस सुरू झाला. 31 ऑगस्टपासून मराठवाड्याकडून पावसाला सुरुवात झाली आहे. 31 ऑगस्टच्या मध्यरात्री राज्यातील मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. तसेच 1 सप्टेंबरला राज्यातील मराठवाडा या विभागात एवढा मुसळधार पाऊस झाला आहे की अनेक नद्यांना पूर देखील आला आहे. दरम्यान पंजाबरावांनी 5 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात असेच हवामान कायम राहणार असा अंदाज दिला आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे या काळात राज्यभर पाऊस पडणार आहे. राज्यातील यवतमाळ, नांदेड, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, पंढरपूर, अहमदनगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, नगर, संभाजीनगर, सोलापूर, नाशिक, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव या 13 ते 14 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
एवढेच नाही तर नाशिक व आजूबाजूच्या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होणार असे भाकीत पंजाबराव यांनी वर्तवले आहे. नाशिक आणि नगरमध्ये या कालावधीत खूप मोठा पाऊस पडणार असून या भागातील अनेक नद्यांना पूर येण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. याशिवाय मांजरा आणि दुधाना नदी यासारख्या मराठवाड्यातील अनेक प्रमुख नद्यांना पूर येऊ शकतो. एवढेच नाही तर लवकरच जायकवाडी धरण फुल भरेल आणि जायकवाडीमधून पाणी सोडावे लागणार असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले आहे. यामुळे जायकवाडी धरणाच्या खालील भागामध्ये पूरस्थिती तयार होऊ शकते. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.